नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे Rudra Academy Pune या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा, MIDC म्हणजेच औद्योगिक विकास महामंडळाची जी भरती आली होती त्याचा आता प्रवेशपत्र डाउनलोड करण्यासाठीची लिंक उपलब्ध झालेली आहे. त्याबाबत आपण माहिती पाहणार आहोत आणि त्यासोबतच परीक्षा पद्धती कशी आहे, वेळ किती आहे, कोणकोणते टॉपिक आहेत आणि तुमची एक्झाम कशी होणार आहे याची देखील संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहू. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून कोणतीही महत्त्वपूर्ण माहिती, नवीन अपडेट आणि तसेच नवीन जाहिरात तुमच्याकडून मिस होणार नाही. तर पहा मित्रांनो, लिंक जी आहे ती आपल्याला लिंकवर गेल्याच्या नंतर इथे दिसते की call letter download will start soon, म्हणजे आज उद्या काही काळामध्येच किंवा काही कालावधीमध्येच आपल्याला प्रवेशपत्र उपलब्ध झालेली दिसू शकतात. लिंक जी आहे ती उपलब्ध झालेली आहे, पण अजून हॉल तिकीट तुमचे डाउनलोड होत नाहीत, तर लवकरच हे उपलब्ध होतील. इव्हन आज रात्रीपर्यंत सुद्धा हे उपलब्ध होण्याची शक्यता आहे. आता ही लिंक तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळून जाईल. चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे. आता जाऊया आपण परीक्षा पद्धतीकडे की पेपर पॅटर्न तुमचा कसा असेल. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ भरती विविध पदांच्या भरतीसाठी ऑनलाईन परीक्षेसंबंधित माहिती पुस्तिका म्हणजे स्वतः ही या ठिकाणी त्यांनी प्रसिद्ध केलेली आहे आणि तुम्ही पाहू शकता अधिकृत माहिती पुस्तक आहे. यामध्ये तुमच्या पेपरबद्दल किंवा परीक्षेबद्दल संपूर्ण माहिती विस्तृत स्वरूपात त्यांनी दिली. खाली पहा, खाली दर्शवल्याप्रमाणे ऑनलाईन परीक्षेत वस्तुनिष्ठ स्वरूपाच्या बहुपर्यायी प्रश्नावल्या असतील. आता ते तर तुम्हाला सांगण्याची आवश्यकता नाहीये, प्रश्नावल्या आपल्याला राहणार आहे. ऑब्जेक्टिव्ह टाईप आपले क्वेश्चन असतील आणि कॉम्प्युटरवर तुमचे पेपर होणार आहेत, म्हणजे ऑनलाईन पद्धतीने परीक्षाही पार पाडल्या जाईल. आता एक एक पद पाहूया. सर्वात प्रथम पद पहा, लघुलेखक निम्न श्रेणी व लघु टंकलेखक या पदाकरिता परीक्षेचे स्वरूप कसं असेल त्याची माहिती दिली. पण कोणत्या पदासाठी? लघुलेखक जो निम्न श्रेणी आहे तो आणि त्यासोबतच लघु टंकलेखक या पदाच्या परीक्षेबाबत. एक आहे मराठी. आता इथे आहे प्रश्नावलीचे नाव, तर मराठीमध्ये प्रश्नसंख्या असणार आहे 50 आणि अधिकतम गुण असणार आहे 30. म्हणजे यावरून काय दिसतंय की प्रत्येक प्रश्नाला 2 गुण राहणार आहे. याप्रमाणे मराठी भाषेचे 15 प्रश्न असतील, 15 प्रश्नांना 30 गुण असतील आणि याचं माध्यम राहणार आहे मराठी. नंतर पहा इंग्रजी दुसरा अनुक्रमांक, यामध्ये देखील सेम पॅटर्न आहे, 15 प्रश्न 30 मार्क्स. नंतर आहे सामान्य ज्ञान म्हणजे आपलं GK, 10 प्रश्न राहतील, 20 मार्क्स राहतील. त्यानंतर आहे बुद्धिमत्ता चाचणी, 10 प्रश्न राहतील, 20 मार्क्स राहतील. त्यानंतर महाराष्ट्र औद्योगिक विकास अधिनियम आणि इतर विनियम, यामध्ये पूर्वी अधिनियम नव्हते, मात्र आता त्यामध्ये अधिनियमांची ॲड करण्यात आलेली आहे. तर तो सुधारित सिलेबस जो आहे तो सुद्धा त्यांनी प्रसिद्ध केला, त्यावर आपण ऑलरेडी व्हिडिओ तयार केलेला आहे, तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन तो सिलेबस पाहू शकता. दुसरं पहा, इथे प्रश्नसंख्या असणार आहे एकूण 60. किती प्रश्न असतील? 60 आणि 120 गुणांचा तुमचा पेपर राहील. पण कोणत्या पदाचा? निम्न श्रेणी लघुलेखक व टंक लघुटंकलेखक या दोन पदांचा. आता इथे कालावधी किती असणार आहे, तर इथे तुम्हाला टोटल वेळ आहे 75 मिनिटे. किती असणार आहे? 75 मिनिट्स. या ठिकाणी 60 प्रश्न अटेम्प्ट करण्यासाठी राहतील. तुम्ही इथे सेक्शनवरून कोणत्याही सेक्शनवरून कोणत्याही सेक्शनमध्ये जाऊ शकता. सेक्शन वाईज टायमिंग इथे त्यांनी दिलेला नाही. एकंदरीत 75 मिनिटांचा कालावधी तुमच्याकडे आहे. तुम्ही जवळपास जे 60 प्रश्न आहे ते या 75 मिनिटांमध्ये अटेम्प्ट करू शकता. आता जाऊया आपण दुसऱ्या पदाकडे. तर पहा मित्रांनो, पुढचं जे पद आहे ते आहे क्षेत्र व्यवस्थापक. क्षेत्र व्यवस्थापक या पदाकरिता स्वरूप 100 प्रश्नांचं असणार आहे. एकूण 5 विषय आहेत, प्रत्येक विषयाला 20 प्रश्न म्हणजेच 40 गुण इथे राहतील. जो इंग्रजी आहे तो इंग्रजीमध्ये होणार आहे आणि बाकी सर्व मराठीमध्ये तुम्हाला उपलब्ध असतील. पण इथे जर तुम्ही पाहिलं महाराष्ट्र औद्योगिक अधिनियम जो आहे तो मात्र तुम्हाला इंग्रजीमध्ये राहणार आहे. या परीक्षेसाठी कालावधी 120 मिनिटांचा असेल, म्हणजे 2 तास तुमच्याकडे असणार आहे 100 प्रश्न अटेम्प्ट करण्यासाठी. एकूण 20-20 प्रश्नांचा यामध्ये पॅटर्न आहे. नंतर पहा पुढचं पद जर पाहिलं तर ते आहे सहाय्यक आणि लिपिक टंकलेखक. या पदाकरिता परीक्षेचं स्वरूप सेम आहे, 100 प्रश्न राहतील, 200 गुणांची परीक्षा होईल, 120 मिनिटांचा कालावधी राहणार आहे. मराठी आणि इंग्रजी दोन्ही माध्यम असतील, मात्र मराठी मराठीमध्ये राहील आणि इंग्रजी ही इंग्रजीमध्ये राहणार आहे. प्रत्येक विषयाला 20 प्रश्न इथे राहतील. नंतर पहा चालक यंत्र चालक या पदाकरिता परीक्षेचे स्वरूप म्हणजे मराठी भाषा 10 प्रश्न अधिकतम 20 गुण आहे. त्यानंतर इंग्रजी भाषा 10 प्रश्न, सामान्य ज्ञान 15 प्रश्न आणि बुद्धिमत्ता चाचणी 15 प्रश्न, एकूण 50 प्रश्नांचा तुमचा चालक यंत्र चालकसाठीचा पेपर होणार आहे. 100 गुणांची ही परीक्षा राहील आणि 60 मिनिटे म्हणजे एका तासाचा कालावधी इथे 50 प्रश्न अटेम्प्ट करण्यासाठी तुमच्याकडे राहणार आहे. खाली पहा, अनेक पदांसाठी अर्ज करणाऱ्या उमेदवारांसाठी अनेक पदांसाठी अर्ज करणाऱ्या उमेदवारांना एका सत्रासाठी एकच कॉल लेटर देण्यात येणार आहे. प्रवेशपत्रावर सर्व पदांची नावे छापलेली असतील. असे बहुपदीय उमेदवार एकदाच परीक्षा देतील आणि त्यांनी अर्ज केलेल्या सर्व पदांच्या गुणवत्ता यादीत त्यांचा विचार केला जाईल. आपले प्रवेशपत्र डाउनलोड करण्यासाठी उमेदवारांना नवीनतम नोंदणी क्रमांक, सर्वात शेवटी नोंदणी सुरू केलेल्या पदाचा नोंदणी क्रमांक वापरावा लागेल, अशी त्यांनी सूचना इथे दिलेली आहे. तर अशा पद्धतीने 120 मिनिटे, 135 मिनिटे, 180 मिनिटे उपस्थित राहावे लागेल आणि पेपरचा ॲक्च्युअल कालावधी आहे 60 मिनिटे, 75 मिनिटे आणि 120 मिनिटे, पदानुसार तो वेगवेगळा आहे. तर पहा मित्रांनो, इथे आपण ही संपूर्ण माहिती पाहिली, तुम्हाला तुमचा पेपर पॅटर्न कळालेला असेल. खाली काही त्यांनी डेमो प्रश्न दिलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. इथे जर आपण पाहिलं तर डेमो प्रश्नामध्ये त्यांनी पर्याय दिलेले आहेत आणि प्रश्नही दिलेले आहेत. तिथे तुमचा ऑनलाईन पेपर होणार आहे, याची काळजी घ्यावी. ऑब्जेक्टिव्ह टाईप प्रश्नपत्रिका असेल, पेपरचा पॅटर्न तुमच्या लक्षात आलेला असेल, एवढा तुमच्याकडे वेळ आहे, विषय आहे. आता इथे तुम्ही जो काही तुमचा शेवटचा टप्प्यातला अभ्यास आहे तो करू शकता, शेवटची रिव्हिजन देऊ शकता आणि विशेष म्हणजे अधिनियमाला महत्त्व आहे. अधिनियमासोबत आणखी काही अधिनियम त्यांनी ॲड केलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही एकदा रीड करून जा, म्हणजे तुमचा स्कोर हा वाढेल. तर पहा मित्रांनो, इथे आपण संपूर्ण माहिती पाहिली. हॉल तिकीट जे आहे ते तुमचं आज संध्याकाळपर्यंत येण्याची शक्यता आहे आणि त्याबाबत जर कुठलीही अपडेट आली तर ती तुम्हाला आपल्या टेलिग्रामला पाहायला मिळणार आहे. तर पुन्हा भेटूया आपण असेच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.